यवला कृषी उत्पन्न बाजार समितीत हे खासगी जागेवर लिलाव सुरू केल्यानं मोठा राडा पाहायला मिळाला जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशानुसार प्रचलित पद्धतीने लिलाव सुरू करावे अशी मागणी माथाडी कामगार यांनी केली होती परंतु सदर मागणी व्यापारी नसल्यानं तोडगा न निघाल्यानं व्यापारी यांच्याकडून खासगी जागेवर आज लिलाव होणार असल्याची माहिती शेतकऱ्यांना दिली असता शेतकऱ्यांनी आपला कांदा विक्रीसाठी आणला असता माथाडी कामगार यांनी विरोध केल्यानंतर बाजार समिती आवारात काही काळ तणावाचं वातावरण झालं संबंधित घटनेची माहिती येवला शहर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक पुजारी साहेब यांनी निर्णय होईपर्यंत वाद टाकून कारखान्याच्या सर्वांना सूचना करून बाजार समितीच्या आवारात थांबण्यास सांगितलं परंतु व्यापारी व शेतकऱ्यांनी परस्पर लिलाव सुरू केल्यानंतर या ठिकाणी माथाडी कामगार विरोध करण्यासाठी गेले असता शेतकरी व कामगार यांच्या तुफान राडा बघायला मिळाला परंतु माथाडी कामगार यांच्यासोबत वाद घालणारे शेतकरी नसून भाडोत्री गुंडा असल्याचा आरोप माथाडी कामगार यांनी केलाय डीजीडब्ल्यू न्यूज मराठीसाठी साठी येवला प्रतिनिधी येवला पाडवाच्या मुहूर्तावर जिल्ह्यात लगभग सतरा ते अठरा मार्केट चालू झालेले आहे येवला मार्केट एक सामंजस्य भूमिका घेऊन कोणाचा संघर्ष न व्हावं त्यासाठी दोन दिवस थांबलो आणि आज शेतकऱ्यांचे माल उन्हात पडलेले आहेत पाव अवकाळी वातावरण आहे उद्या त्यांची फजिती न हो यासाठी समन्वयाने आम्ही एक आज लिलाव चालू करण्याची भूमिका घेतलेली आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांच्या पूर्ण संमतीने आज इथे या ठिकाणी लिला त्यांचा आग्रह असतो आज आम्ही इथे लिलाव चालू केलेला आहे आणि व्यवस्थित पार पडलेला सुद्धा आहे कलेक्टरच्या दालनात मीटिंग झाली होती व्यापारी हमाल महापारी आमच्या संघटनेचे अधिकारी होते बॉम्बेचे तर तिथं जर ठरलं होतं का प्रचलित पद्धतीने यांना मार्केट चालू करायला सांगितलं व्यापाऱ्यांनी बाहेर काही आलं सुव्यवस्था बिघडली तर ते व्यापारी जबाबदार राहणार होते तर व्यापारीने खाजगी वा जागेवर निलाव केला त्यांच्याकडे तिथे खाजगीचं लायसन आहे का त्यांना तिथे निलाव करायला त्यांचं लायसन आहे का त्या खाजगी मार्केटचं तर त्यांना निलाव करता येतो शेतकऱ्याला बोलून दिशाभूल केली आणि ज्या शेतकऱ्याला काय भडकायचं काम केलं आहे व्यापाऱ्यांनीच केलेलं आहे कोणीही तिथं आम्हाला वापर गेलेले नव्हते काही नव्हते हे जे काय कृत्य झालं येवल्यामध्ये हे फक्त सगळ्या हे व्यापारी येवल्याचे जो आणि प्रकार घडला तिथं तिथं आम्हाला वापरी नव्हते हमाल वापरी फक्त त्या व्यापारीला सांगत होते का तुमच्याकडे तिथला परवानगा नाही काही खाजगी मार्केटचं काही लायसन नाही तुम्ही फक्त निलाव करू नका एवढंच सांगत होते जे प्रकार केला हे बाहेरचे त्यांचे त्यांचेच व्यापारी होते त्या आणि त्यांनी ते गुंड पाळून आणले होते भाडोत्री गुंड आणले होते त्याच्यात आमचा काही संबंध नाही